असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी अमृतवाणी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होती वाट. बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होती वाट, गणरायाची पाहत होती वाट. शेणाने घर मी सारवीन, त्यावर रांगोळी काढीन. शेणान घर मी सारवीन, त्यावर रांगोळी काढून. रांगोळीत भरले रंग लाल, रांगोळीत भरले रंग लाल. गणरायाची पाहत होती वाट, गणरायाची पाहत होती वाट. बाई मांडीला मांडीला चौरंग पाट, मांडीला मांडीला चौरंग पाट. गणरायाची पाहत होती वाट, गणरायाची पाहत होती वाट. गणेशाची मूर्ती पूजीन ग, समोर कलश मांडीन ग. गणेशाची मूर्ती पूजीन ग, समोर कलश मांडीन ग. ठेवूनी मोदकाचे ताट, गणरायाची पाहत होती वाट, गणरायाची पाहत होती वाट. जय मांडीला मांडीला चौरंग पाट, मांडीला मांडीला चौरंग पाट. गणरायाची पाहत होती वाट, गणरायाची पाहत होती वाट. फुले दुर्वे घेईन ग, मन भावे माळ गुंफीन ग. फुले दुर्वे घेईन ग, मन भावे माळ गुंफीन ग. जोडूनी जोडूनी दोन्ही हात, गणरायाची पाहत होती वाट, गणरायाची पाहत होती वाट. मांडीला मांडीला चौरंग पाट, गणरायाची पाहत होती वाट. पंचारती काढली ग, दीप ज्योत लावली ग. पंचारती काढली ग, दीप ज्योत लावली ग. ओवाळीन गणेशाला मी आज, गणरायाची पाहत होती वाट, गणरायाची पाहत होती वाट, गणरायाची पाहत होती वाट.